नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आटपाडीला भव्य दिव्य ओपनचं महाराष्ट्र केसरी मैदान संपन्न झालं आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या रकमेचं मैदान आहे आणि मित्रांनो, या मैदानाचं प्रथम पारितोषिक पाच लाख नऊ हजार रुपये आपल्या सर्वांना माहितीच आहे. या मैदानात रथी महारथी सर्व टॉपचे नंदी दाखल झाले होते. एकूण एकतीस गट पाळले. त्याच्यानंतर सात सेमी पाळणार होते. सेमी क्रमांक पाचमध्ये पंचमिंदकेसरी bakasur आणि दशमिंदकेसरी bakasur यांचीसुद्धा गाडी लागली होती. आणि मित्रांनो, त्या सेम त्या सेमीमध्ये मित्रांनो मी मगाशी अपडेट दिली होती, देवाभाई आणि चिमण्याची सुद्धा गाडी होती. आणि मित्रांनो, सेमी क्रमांक पाचमध्ये जेव्हा लढत झाली, चांगली लढत मित्रांनो बघायला भेटली, परंतु चांगला मित्रांनो निकाल घेतला तो देवाभाई आणि चिमण्याने. हा सुद्धा मित्रांनो मला वाटतं घरचा साज आहे. या गाडीला फायनलसाठी खूप खूप शुभेच्छा. तसेच मित्रांनो, सर्जा bakasur मित्रांनो आज चांगले पळाले. पुढच्या मैदानात नक्कीच कमबॅक करतील. अखंड महाराष्ट्राची लाडकी जोडी आहे. आणि मित्रांनो, देवाभाईला आणि चिमण्याला पण मित्रांनो जबरदस्त असं स्पीड लागला आहे. तसेच आज मित्रांनो पाखऱ्याला आणि शिरसवडीच्या रायफलला, रोमन सरदार या गाड्यांनासुद्धा जबरदस्त असं स्पीड आहे. सेमी क्रमांकामध्ये मित्रांनो एकमध्ये राजा आणि हरण्याचीसुद्धा हार झाली, तीसुद्धा गाडी मित्रांनो पुढच्या मैदानात कमबॅक करेल. म मला वाटते क्वार्टर फायनलसाठी त्या गाड्या पात्र झाल्या आहेत. तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. आणि मित्रांनो, पुढच्या मैदानासाठी bakasur, सर्जा, राजा, ज्या नंदींची सेमीला हार झाली त्या नंदींना खूप खूप शुभेच्छा. तसेच मित्रांनो, फायनलला जे नंदी पात्र झाले त्यांनासुद्धा खूप खूप शुभेच्छा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.